तालुक्यातील कैलास विद्यामंदिर राहू येथील दहावी बॅच दोन माजी विद्यार्थी मेळावा पार पडलाय हरवली पाखरो या म्हणीप्रमाणे वीस वर्षांनी सर्व विद्यार्थी एक दिवस पुन्हा भरवू या शाळा या ब्रिद वाक्यानुसार सर्वत्र एकत्र आले होते कैलास विद्यामंदिर राहू येथील सर्व आजी माजी शिक्षक वृद्धांचे पुष्प वर्षाव करत औक्षण करून जोरदार स्वागत करण्यात आलं सर्वप्रथम मान्यवरांनी दिवंगत शिक्षक शिक्षक इतर विद्यार्थी कर्मचारी तसंच दिवंगत विद्यार्थी यांना श्रद्धांजली अर्पण करून दीप प्रज्वला कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली तर तुम्ही एकत्र येत आहे कसं वाटतंय आम्हाला खूप छान वाटतंय आम्ही आज दोन हजार पाच ची बॅच आहे आमची दोन हजार पाच च्या बॅच मधील आम्ही सर्व आमचे मित्र एकत्र आलेलो आहे याच्यामध्ये आमच्या जुन्या आठवणी जाग्या झालेल्या आहेत त्या ठिकाणी आमचे सर्व विविध क्षेत्रामध्ये काम करणारे मित्र मंडळी सर्व एकत्र आल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे वर्षांतर एकत्र एवढ्या मोठ्या असेल किती सर्वजण एकत्र येत आहोत खूप आनंद होत आहे सर्वांना भेटणं सर्व मुली असतील मुलं असतील वेळात वेळ काढून त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आज या ठिकाणी आलेले आहात किंवा त्यांचे आवर्जून विचारून चौकशी सर्वजण करत आहेत खूप आनंद होत आहे खूप छान वाटत आहे आणि आमच्या वेळेचे शिक्षकसुद्धा आता वेळ काढून आमच्यासाठी या ठिकाणी आलेत त्यांनी सुद्धा आमच्याविषयीच्या त्यावेळेचा ऍड आठवणी नऊ जळा दिला छान वाटत आहे एकंदरीत कार्यक्रमामध्ये आज आणि हे कार्यक्रम कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी जा केलं आमच्या बॅचचेच विद्यार्थी त्यांचं मनपूर्वक आभार मी भीपारी गायकवाड मी कैलास विद्यानंदी या शाळेमध्ये पाचवी ते दहावी अपूर्व प्रवास केलेला आहे आणि आज आम्ही सर्व मैत्रिणी त्यांचे व्यस्त लाईफ मधून सगळे जमा झाले त्यांचा आभार मानते आणि सगळ्यांना मला खरं तर खूप आनंद वाटतो की आम्ही सगळे एकत्र आलो आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम आनंद आहे आणि सगळ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली आहे त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानते आमचे सगळे गुरु असे आमचे यांची शिक्षकांची वीस वर्षानंतर आमची भेट झाली त्याच्यामुळे आम्ही सर्व शब्दांत सांगताय वीस वर्षानंतर एकत्र येण्याचा आनंद म्हणजे स्वर्गात झाले कारण दोन हजार पाचची व्यास आमची वीस वर्ष यायला आमच्या बॅचला आम्ही मित्र एकत्र आलेलो आणि आमचे मित्र वेगवेगळ्या वे क्षेत्रात असले आणि त्यांची आम्हाला इतकी मदत होईल असा आम्हाला दिसल्यास आम्हाला इतका आनंद झाला की अखूक आनंद झाला त्याच्यानंतर आमचे जे शिक्षक वर्ग असेल बोर्डे सर असतील माळे सर असतील यांनी इथं उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन केलं त्यांचे आम्ही ऋण व्यक्त केलं आणि त्यांचा सत्कार करून गुरुबर यांचं आशीर्वाद घेतले खरं आज या ठिकाणी सन दोन हजार चार पाचची आमची बॅच खरं तर वीस वर्षानंतर एकत्र आलो आणि तो आनंद आज शब्दात सांगण्यासारखा नाही कारण आमच्या ज्या मनामधल्या भावना होत्या गेले पाच सहा वर्ष ज्यासाठी आम्ही हट्टाच केला होता तो खऱ्या अर्थाने आजचा हा आमचा हट्टास पूर्णतच येतो आहे असं म्हटलं तरी हरकत नाही आणि या ठिकाणी खरं तर अगदी आमच्या जवळचा मित्र निखिल दोर्गे याचे या ठिकाणी मनापासून आठवण होते कारण ज्यांनी या बीजास बीज अंकुरण्यासाठी त्यांनी पहिली सुरुवात केली होती की आमचा माजी विद्यार्थी स्ने घ्यायचा असं त्याच्या मनात होतो परंतु आज तो कोरोनाच्या महामारीमध्ये आमच्यात राहिला नाही यासारखं दुःख प्र तर आम्हाला नाही म्हणूनच त्याच्या या ठिकाणी स्मृतीस अभिवादन करून आजचा आमचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि दिमागदार पद्धतीने साजरा झाला त्याबद्दल मी सर्व आयोजकांचं आमच्या शाळेचं विद्यालयाच्या प्राचार्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो एनडी न्यूज मराठी दौंड पुणे